विचारांचा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा, एपीजे अब्दुल कलाम यांच्या विचारांचा, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांचा, सद्गुरू सेवालाल महाराज यांच्या विचारांचा, बिरसा मुंडा यांच्या विचारांचा, सद्गुरू सेवालाल महाराज यांच्या विचारांचा। तमाम जमलेल्या माझ्या सर्व भावांनो, माझ्या मित्रांनो, मी गोरसेना जिल्हा अध्यक्ष नात्याने आपल्याला सांगितो, भारत देशाला स्वातंत्र्य होऊन 76 वर्ष झालं, पण ज्या प्रकारे या भारत देशात राहणाऱ्या तुमच्या आमच्या सारख्या SC, ST, OBC, VJNT, मायनॉरिटीतील जे कोणी तुमच्या आमच्या सारखे बहुजन लोक आहेत, त्यांना ज्या प्रकारे जे सोयी सुविधा मिळायला पाहिजे होत्या, त्या अद्याप मिळालेल्या नाही आहे. याचं कारण आहे, येथील जो मनुवादी वर्ग आहे, तो आपल्यावर अन्याय अत्याचार करतोय. मनमानी जे त्रिमुखी सरकार आहे, तो आपल्यावर अन्याय अत्याचार करतोय. तुम्हाला माहित आहे, आमचा विषय आहे विमुक्त जाती अप्रवर्गात अवैधरित्या घुसखोरी होत आहे, ते कुठेतरी थांबायला पाहिजे, SIT लागू व्हायला पाहिजे आणि जो 2017चा GR आहे रक्त संबंधी, तो रद्द करायला पाहिजे आणि शेतकऱ्याला स्वतःच्या मालाला भाव मिळायला पाहिजे. आणखी जे हे जुलमी सरकार आपल्या ड्रायव्हर भावांवर जो कायदा काढलेला आहे, hit and run, हा रद्द व्हायला पाहिजे. कारण हे मनमानी सरकार त्यांच्या म्हणण्यानुसार बसल्या बसल्या तिथं केसा भासताय, यांना कळायला पाहिजे. अरे हरामखोर हो, तुम्ही बसल्या बसल्या काही तिथं निर्णय घेता, इथं लोक पोटाने परेशान आहे, आमच्या भावाला माल नाही आहे, आमच्या मालाला भाव नाही आहे. आणि तुम्ही म्हणता, अरे आमच्या समाजामध्ये जे अवैधरित्या घुसखोरी होते, त्याच्या मागे कितीतरी राज आहे. इथचा जो राजपूत समाज आहे, तो भामटा शब्द कुठेतरी लावून अवैधरित्या समाजामध्ये घुसखोरी करतोय.
तुम्हाला माहित आहे, कास्तकार कबाड कष्ट करतोय, त्यांच्या मालाला भाव लोक दुसरे ठरवतात. आमचे ड्रायव्हर जो सगळ्यांना माहित आहे, 3, 4, 5 हजार, 10 हजारांवर रोज मजुरी करतोय, त्यांच्यावर ते नियम काढतात की 10 वर्ष कारावास आणि 7 लाख रुपये दंड. अरे, 70 वर्षातनी त्यांच्याकडे 7 लाख रुपये येत नाही आणि तुम्ही कायदा तुमच्या म्हणण्यानुसार करता. म्हणून वेळ न घेता विषयावर येतो आणि मला जे माझ्या मित्रांनी दोन शब्द बोलायला संधी दिली ते मी इथं थांबवतो. जय गोर, जय मरियम्मा, जय सेवालाल. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा, वसंतराव नाईक साहेब यांच्या विचारांचा, अब्दुल कलाम यांच्या विचारांचा.